शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय भवानी!
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पत्नी सईबाई यांच्या कुळातील 29वे वंशज श्रीमान महेंद्रसिंह नाईक निंबाळकर सरलस्कर यांच्या हस्ते रायगडावर राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या जयंतीनिमित्त मानवंदना. नमस्कार, मी राम बेडकर, PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊयात आजच्या ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडं. दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पत्नी सईबाई यांच्या कुळातील 29वे वंशज श्रीमान महेंद्रसिंह हनुमंतराव नाईक निंबाळकर सरलस्कर यांनी रायगडावर जाऊन त्यांना मानवंदना दिली. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्याचे मंत्री महोदय भरत सेठ गोगावले यांची हस्ते मूर्तीचे पूजन करून वंदना व शिव आरती घेण्यात आली. त्यानंतर स्वाभिमानी मराठा महासंघाच्या वतीनं जिजाऊ वंदना व शिव आरती घेण्यात आली. यावेळी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे अशा घोषणांनी रायगड किल्ला दणाणून गेला. यावेळी शिवभक्तांनी रायगड किल्ल्याची माहिती दिली. तसेच स्वाभिमानी मराठा महासंघाच्या दक्षता कमिटी अध्यक्ष शिव शंभू प्रियाताई, प्रदेशाध्यक्ष अलकाताई सोनावणे, कार्याध्यक्ष अमृताताई पठारे यांनी जिजाऊ वंदनेसह शिवशंभू गीत गायले. तसेच यावेळी रायगडवरील परिसर स्वच्छ करण्यात आला. यावेळी स्वाभिमानी मराठा महासंघाच्या वतीनं मंत्री महोदय भरत शेठ गोगावले यांचा सत्कार करण्यात आला. स्वाभिमानी मराठा महासंघाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष महेंद्र नाईक निंबाळकर, संपर्क प्रमुख ओंकार राजे निंबाळकर, रायगड हवेली कार्य अध्यक्ष लहू सातपुते पाटील यांचाही यावेळी पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. PM news करिता मी राम बिडकरसह मुख्य संपादक किशोर.